नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय एव्ही नाईन एक्सप्रेस. मित्रांनो, राष्ट्रवादीचा वर्धापन दिन खरं तर शरद पवारांनी ही राष्ट्रवादीची जेव्हा स्थापना केली विदेशी मुळावर, म्हणजेच सोनिया गांधी या देशाच्या पंतप्रधान होऊ नये आणि सोनिया गांधींना मोठ्या प्रमाणात विरोध करून काँग्रेसमधून ज्या पद्धतीनं शरद पवार बाहेर पडले आणि राष्ट्रवादीची स्थापना केली, त्याला आता पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत. आणि मग शरद पवार पण राष्ट्रवादीचं वर्धापन दिन साजरा करतात आहे आणि अजित पवार पण करतात आहे. खरं तर अजित पवारांची राष्ट्रवादी ओरिजिनल की शरद पवारांची राष्ट्रवादी ओरिजिनल, आता हा विषय जनतेपुढे आपण सोडू. आणि ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी घड्याळ, राष्ट्रवादीचं नाव अजित पवारांना दिले, तर तीच राष्ट्रवादी खरी आहे असंही काही म्हणायला काही हरकत नाही. आणि शरद पवारांची जी काही राष्ट्रवादी आहे तिचा जन्म अगदी लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर झाला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हा पक्ष नवीन स्थापन झालेला आहे. आता तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी राष्ट्रवादीची स्थापना दोन महिन्यापूर्वीची झाली ती मानायची की पंचवीस वर्षाच्या पूर्वी झाली ती मानायची, आपला तो विषय नाही आहे. शरद पवारांचा राष्ट्रवाद, शरद पवार कोणाला आपलं समजतात, कोणाला परकं समजतात. शरद पवारांना इटलीच्या एका महिलेला विरोध करून जो काही काँग्रेस पक्षातून त्यांनी बाहेर पाय काढता पाय घेतला आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीची स्थापना केली, राष्ट्रवाद निर्माण केला. मग त्यांना असं म्हणायचं होतं की की आम्ही देशभक्त आहे, आम्ही राष्ट्रभक्त आहे, आम्हाला परकीय आमच्या देशाला पंतप्रधान चालणार नाही, आमच्या देशाचा पंतप्रधान हा देशाचा नागरिकच होईल, याच्यासाठी आम्ही बाहेर पडतोय. खरं तर स्वातंत्र्य जेव्हा आपल्याला मिळालं किंवा भारताला पारतंत्र्यामध्ये जे काही ब्रिटिशांनी ठेवलं या सगळ्या गोष्टीला इंग्लंड जबाबदार आहे. इटलीचा यामध्ये काहीही संबंध नाही. इटलीचे आणि भारताचे पहिल्यापासून चांगले संबंध आहे तसं पाहिलं तर. त्यामुळं सोनिया गांधींचा विरोध शरद पवार नेमकं का करत होते, कशासाठी करत होते, हे तर खरं तर समजलं नाही. आणि सोनिया गांधी भारताच्या एका गांधी नेहरू घराण्यामध्ये जन्म घेतलेल्या राजीव गांधी यांच्या त्या पत्नी, शिवाय त्यांनी काही दिवसांनी भारताचं नागरिकत्व पण स्वीकारलं. आता जेव्हा भारतामध्ये येऊन त्या सून झाल्या, भारताच्या सून झाल्या आणि मग त्यांना परकं मानण्यामध्ये काय कुठलं स्वारस्य होतं, तर या सगळ्या गोष्टी शरद पवारांनी विरोध केला. खरं तर या सगळ्या गोष्टी शरद पवारांना त्यावेळेस का आठवल्या, कशासाठी आठवल्या आणि शरद पवारांना खरं तर त्यावेळेस साथ दिली ते पी ए संगमा आणि तारिक अनवर यांनी पण त्यांच्या सुरात सूर मिळवला आणि या तिघांना सोनिया गांधींनी काँग्रेसमधून हाकललं होतं, हकालपट्टी केली होती. हे स्वतःहून बाहेर पडले नव्हते, यांना काँग्रेसमधून काढून टाकलं होतं. तेव्हा येऊन यांनी जी काही राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली तर ती अशा पद्धतीनं केली आणि यांनी मग जे काही हिंदू, मुस्लिम आणि ख्रिश्चन या अशा पद्धतीचं एक कॉम्बिनेशन तयार केलं. मग त्याला शाहू फुले आंबेडकर या त्याचे विचार त्याला जोडले आणि मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिमांचं तुष्टीकरण या पक्षाने ज्या जेव्हापासून या पक्षाची स्थापना झाली तेव्हापासून केलं. मुस्लिमांचे लाड, मुस्लिमांच्या बाजूने काही वक्तव्य आणि हिंदूंचा द्वेष अशा प्रकारचं राजकारण आपण सुरुवातीपासून शरद पवारांचं पाहत आलो आहे. आता या निवडणुकीमध्ये सुद्धा काही गोष्टीचा आपल्याला उल्लेख करावा लागेल. पवारांचा केंद्रबिंदू म्हणजे मतदानाचा केंद्रबिंदू म्हणजे मुसलमान, अशी एक परिस्थिती आज निर्माण झालेली. शरद पवार मुसलमानांच्या मताशिवाय आपला पक्ष चालू शकत नाही, ही एक वस्तुस्थिती आहे.
आज शरद पवार काय, काँग्रेस काय किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना काय, जे काही लोकसभेमध्ये यश मिळाले ते केवळ मुस्लिम समाजामुळे मिळाले, हे कुणीही मान्य करेल. अगदी या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्या सविस्तर पाहिल्या तर प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये मुस्लिम समाजाने राष्ट्रवादीला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला, काँग्रेसला भरभरून दिले. त्यांनी मुसलमानांनी अजिबात या सगळ्या गोष्टीचा विचार बाजूला टाकून ठेवला. यापूर्वी काय व्हायचं, मुसलमान समाज दोन चार ठिकाणी वाटला जायचा, मग डॉक्टर प्रकाश आंबेडकरांकडे जायचा किंवा कधी कधी तो ओवेसीकडे जायचा, कधी मायावतीकडे जायचा, या सगळ्या गोष्टी. पण आता मुसलमानांनी ठरवलं की आपल्याला जर नरेंद्र मोदींना, भारतीय जनता पार्टीला जर हरवायचं असेल तर आपण शरद पवारांच्या राष्ट्रवादीला आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला आणि काँग्रेसलाच मतदान केलं पाहिजे. आणि योगायोगाने महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदींच्या समोर जी काही महाराष्ट्रात महाविकास आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवारांची आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची ही महाविकास आघाडीची जी काही त्यांचं सरकार होतं, त्याच्यानंतर सरकार पडली आणि पक्ष पण फुटले, त्यातून काही कथित सहानुभूती निर्माण झाली आणि दहा वर्षाचं मोदी सरकार आणि परत जे काही काही लोकांना नरेंद्र मोदी नकोय, नरेंद्र मोदींचा चेहरा नकोय, यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाज आहे आणि हे जे काही पारिवारिक पार्ट्या आहे, यांच्या परिवारांचे दुकाने, यांना ते दुकानं नाही चालवले तर यांचा पक्ष राहणार नाही, लोक यांच्या पक्षामधून निघून जातील. याच्यामुळं यांना पक्ष चालवण्यासाठी, पक्षासाठी मतदान, मग कोणाला तरी बोट लावायचं, कुठल्या तरी समाजाला काहीतरी आमिष दाखवायची, मग ते मुस्लिम समाज असेल, मराठा समाज असेल, कोणाला तरी आंदोलन करायला लावायचं, अशा प्रकारचं शरद पवारांचं सगळं राजकारण आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलेले. आणि या सगळ्या गोष्टी लोकांना पण माहिती आहे की शरद पवार नेहमी कुठल्या तरी जातीचा द्वेष करत असतात. त्यांना शरद पवारांना कधीच कोणी जवळचं वाटलं नाही.
शरद पवार नेहमी जातीभेद करत असतात, जातीद्वेष करत असतात. कधी वंजारी समाजाला छोटी जात सांगणार, हलकी जात सांगणार, कधी अगदी पंतप्रधान नरेंद्र मोदींना किंवा अमित शहांना ते भारतीय समजणारच नाही, त्यांना ते गुजराती म्हणूनच सांगणार. या सगळ्या या वर्णभेद, जातीभेद शरद पवारांच्या या सगळ्या पाच सात दशकांमध्ये ज्या काही त्यांनी राजकारण केले, फक्त जातीवाद केलाय, मग तो देशात असेल, महाराष्ट्रात असेल, याच्यापेक्षा नवीन त्यांनी काहीच केलं नाही. त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये जातीभेद करायचा असतो, जातीवाद करायचा असतो. त्याच्यामुळं मुसलमानांना देशामध्ये कधीच प्रेम वाटलं नाही. मुसलमान आजही देशामध्ये राहून किंवा राष्ट्रवादाचा त्यांचा विचार त्यांच्यावर शरद पवार रुजवू शकले नाही. आज भारत पाकिस्तानचा क्रिकेट असला तरी भारतीय मुसलमान कदाचित पाकिस्तान जिंकला तर पाकिस्तानच्या बाजूने फटाके वाजतो. मग जर शरद पवारांचा मतदार मुसलमान असेल तर शरद पवारांनी ह्या लोकांना राष्ट्रवाद का शिकवला नाही? तर ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये दडलेल्या आहेत. खरं तर भारतामध्ये असलेला हा मुसलमान हा पूर्वीचा हिंदूच होता आणि यांचा जो काही आत्मा आहे तो हिंदूच होता, हे यांना मान्य नाही. आणि मग भारतीय जनता पार्टीचं म्हणणंच ते की जर भारतामध्ये राहणारे जे काही मुसलमान आहे हे पूर्वीचे हिंदूच होते, त्यांनी रामाला मानावं, राष्ट्रवाद मानावा, हिंदू लोकांच्या संस्कृती मानाव्या, एवढाच फक्त प्रश्न आहे. पण हे लोक मानत नाही. यांना वेगळ्याच प्रकारचं काही पोटेन्शियल आहे, त्या वेगळ्याच प्रकारचं खतपाणी राजकारण्यांकडून घातलं जातं आणि त्यामध्ये हे लोक पण बळी पडतात. खरं तर पाकिस्तानची जी काही किंवा भारत पाकिस्तान फाळणी झाली तेव्हा तर ते धर्माच्या नावाखाली झाली किंवा इस्लामच्या नावाखाली झाली. तर मग हे काही लोक जे काही भारतात राहिले यांच्या बाबतीत जो काही विचार करायला पाहिजे होता तो झाला नाही. आज सगळ्या गोष्टी आता हाताबाहेर जाण्याची वेळ आली आणि आज ज्या पार्टीबरोबर मोठ्या प्रमाणात मुसलमान आहे ती पार्टी कदाचित देशाचं नेतृत्व करू शकते अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तेव्हा शरद पवारांना आपलं कोण परकं कोण याच्यापेक्षा शरद पवारांना मतदान कोण करणार आहे, मग ते हिंदू असो नाही तर मुसलमान असो, शरद पवारांना ते जवळचेच आहे. आणि शरद पवार त्यांचा राष्ट्रवाद हा काही विचार नाही आहे. शरद पवारांचा राष्ट्रवाद हा फक्त मतदानापुरता मर्यादित आहे. बाकी शरद पवारांनी कधीही राष्ट्रवादाचं किंवा देशाचं भलं व्हावं आणि देश काही आर्थिक प प्रगतीपथावर जावा, आर्थिक परिस्थिती सुधारावी, देश प्रगतीपथावर जावा, असं शरद पवारांचं तुम्हाला कुठेही म्हणणं आवड तुम्हाला आढळलं नाही. कधी शरद पवार काश्मीरबद्दल बोलले नाही, कधी पी ओ केबद्दल बोलले नाही, पी ओ के भारतात यावा असं कधी बोलले नाही. शरद पवारांना कधीच पाकिस्तानना दुखवायचं नाही, कारण इथला जो त्यांचा मुसलमान मतदार आहे तो दुखावला नाही पाहिजे. अशा प्रकारचा शरद पवारचा राष्ट्रवाद आहे, हे सुद्धा लोकांच्या लक्षात आलं पाहिजे. लोकांच्या लक्षात आणून देऊ, पण लोकांनी त्याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.